नर्मधारकाने सिद्धाला विचारले, कृपया गोकर्ण महात्म्याबद्दल सविस्तर सांगा. पूर्वी तिथे कोणाला आशीर्वाद मिळाले? अनेक तीर्थक्षेत्रे असताना श्रीपाद श्रीवल्लभ गोकर्णाला का गेले? पूर्वी गोकर्ण महाबळेश्वराची पूजा कोणी केली? त्याबद्दल कोणती प्राचीन कथा असल्यास कृपया मला सांगा. ज्यांच्यावर गुरूंची कृपा असते त्यांनाच तीर्थक्षेत्रांच्या कथा ऐकायची इच्छा होते. नर्मधारकाची विनंती ऐकून सिद्धयोगी म्हणाले, मी तुम्हाला यासंबंधी एक प्राचीन कथा सांगतो. पूर्ण लक्ष देऊन ऐका. खूप पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक राजा होता. तो विद्वान, सर्व शास्त्रांचा जाणकार, पराक्रमी आणि महान पंडित होता. एके दिवशी तो सिंह आणि वाघ यांसारख्या जंगली प्राण्यांनी भरलेल्या जंगलात शिकारीला गेला. शिकार करत असताना त्याला एक भयानक राक्षस दिसला. राजाने त्याला पाहताच त्याच्यावर बाणांचा वर्षाव केला. बाणांनी घायाळ होऊन राक्षस जमिनीवर कोसळला. जवळच राक्षसाचा धाकटा भाऊ हे दृश्य पाहून रडू लागला. आपल्या भावाला रडताना पाहून मरणाऱ्या राक्षसाने त्याला सांगितले, जर तू खरोखरच माझा भाऊ असशील तर ज्या राजाने मला मारले त्याचा सूड घे. असे बोलून राक्षसाने शेवटचा श्वास घेतला. त्याचा धाकटा भाऊ दुःखाने भरला आणि त्याने आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्याचा निर्धार केला. धाकट्या राक्षसाने मानवी रूप धारण केले आणि तो राजा मित्रसह यांच्या महालात प्रवेश केला. गोड बोलून आणि आपल्या पाककौशल्याचं प्रदर्शन करून त्याने शाही स्वयंपाकी म्हणून नोकरी मिळवली. आपल्या बदला घेण्याची योग्य संधी तो संयमाने वाट पाहत होता. लवकरच एक प्रसंग आला. एके दिवशी राजाने पितृश्राद्ध आयोजित केले. वसिष्ठ ऋषींसारख्या अनेक ऋषींना विधीच्या भोजनासाठी आमंत्रित करण्यात आले होते. अन्नाची तयारी नव्याने नियुक्त केलेल्या स्वयंपाकीवर सोपवण्यात आली होती, जो प्रत्यक्षात वेश बदललेला राक्षस होता. ही सुवर्ण संधी पाहून त्याने गुपचूप अन्नात मानवी मांस मिसळले. वसिष्ठ ऋषींसह सर्व ऋषी भोजनासाठी बसले. जेव्हा अन्न वाढले तेव्हा धूर्त राक्षसाने वसिष्ठांच्या ताटात दूषित अन्न ठेवले. सर्वज्ञानी वसिष्ठ ऋषींनी अन्नातील मानवी मांस ताबडतोब ओळखले. रागाने ते उभे राहिले आणि म्हणाले, राजा, तुला लाज वाटली पाहिजे. तू कपटी आणि दुष्ट माणूस आहेस. या पवित्र प्रसंगी ब्राह्मणांना मानवी मांस वाढले आहेस. या पापामुळे मी तुला 12 वर्षांसाठी ब्रह्मराक्षस होण्याचा शाप देतो. हा शाप ऐकून राजा मित्रसह रागाने भरला. त्याला या कपटाची माहिती नव्हती आणि त्याला वाटले की त्याला अन्यायकारक शाप मिळाला आहे. रागाच्या भरात त्याने वसिष्ठ ऋषींना उलट शाप देण्याची तयारी केली. हातात पाणी घेऊन तो उलट शाप देणार होता तेव्हा त्याची पत्नी मदयंती त्याला थांबवली. ती विनवणी करत म्हणाली, माझ्या स्वामी, तुम्ही काय करत आहात? स्वतःवर नियंत्रण ठेवा. गुरुला शाप देण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हे पाप करू नका. जे झाले ते आता बदलता येणार नाही. पण तुम्ही आता क्षमा मागा आणि प्रतिशाप पुशप मागा. ते तुमच्या हिताचे असेल. पत्नीचे शहाणपणाचे बोलणे ऐकून राजाला शुद्ध आली. पण आता त्याच्यासमोर एक पेच होता. शापासाठी घेतलेले पाणी कुठे टाकावे? जर त्याने ते जमिनीवर टाकले तर ती जमीन नापीक होईल. म्हणून त्याने ते पाणी स्वतःच्या पायावर टाकले. त्यामुळे त्याच्या पायावर काळे डाग आले आणि तो कल्माषपाद, डाग असलेले पाय असलेला म्हणून ओळखला जाऊ लागला. मग मदयंतीने वसिष्ठ ऋषींच्या पायावर लोळण घेतली आणि विनवणी केली, हे महान ऋषी, कृपया माझ्या पतीवर दया करा आणि त्यांना शापातून मुक्ती द्या. तिच्या प्रार्थनेने शांत होऊन वसिष्ठ राजाला म्हणाले, तू हा शाप 12 वर्षे भोगशील, पण त्यानंतर तुला पूर्वीचे स्वरूप प्राप्त होईल. हा आशीर्वाद देऊन ऋषी निघून गेले. वसिष्ठांच्या शापामुळे राजा मित्रसह ब्रह्मराक्षस बनला आणि जंगलात भटकू लागला. आपले अतृप्त भूक भागवण्यासाठी त्याने प्राणी आणि माणसांना मारून खाण्यास सुरुवात केली. एके दिवशी जंगलात भुकेने व्याकुळ होऊन भटकत असताना त्याला एक ब्राह्मण जोडपे दिसले. त्याने ब्राह्मणाला पकडले आणि तो त्याला खाणार होता. हे पाहून ब्राह्मणाची पत्नी खूप रडली आणि राक्षसाला विनवणी करत म्हणाली, कृपया माझ्या पतीला सोडून द्या, मला विधवा करू नका. तुम्ही खरोखर राक्षस नाही, तुम्हाला फक्त शाप मिळाला आहे. तुम्ही अयोध्याचे राजे आहात, कृपया दया करा आणि माझ्या पतीला सोडा. तिच्या वारंवार विनवण्यांकडे दुर्लक्ष करून ब्रह्म राक्षसाने ब्राह्मणाला मारले. हा भयानक प्रकार पाहून ब्राह्मणाची पत्नी खूप रागावली. तिने आपले जीवन बलिदान करण्याचा आणि सती जाण्याचा निर्धार केला. मरण्यापूर्वी तिने ब्रह्मराक्षसाला शाप दिला, दुष्टा, तू माझ्या पतीला मारले आणि मला असहाय्य, या अपराधाबद्दल मी तुला शाप देते. तू शापमुक्त होऊन जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल. 12 वर्षे निघून गेली. वसिष्ठ ऋषींच्या शापातून मुक्त झालेला राजा पुन्हा आपल्या मूळ रूपात परतला आणि घरी परतला. त्याला पाहून सर्वांना खूप आनंद झाला. मात्र ब्राह्मणाच्या पत्नीने दिलेल्या शापाची आठवण झाल्याने राजा खूप अस्वस्थ झाला. तो चिंतेत बुडाला. त्याची भूक नाहीशी झाली आणि त्याला अन्न किंवा पेय यांचा आनंद घेता येत नव्हता. त्याला इतका त्रासलेला पाहून त्याची पत्नी मदयंतीने त्याला कारण विचारले. मग राजाने तिला संपूर्ण कथा सांगितली. ती ऐकून राणी पूर्णपणे हादरली. आपल्या पतीच्या सहवासाचा किंवा मुलांचा आनंद कधीच मिळणार नाही या विचाराने ती खूप दुःखी झाली. राजा आणि राणीने आपली व्यथा आपल्या अनुभवी पुरोहितांना सांगितली आणि शापातून मुक्त होण्याचा मार्ग शोधला. पुरोहितांनी त्यांना तीर्थयात्रा करणे, दानधर्म करणे आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी होण्याचा सल्ला दिला. त्यांच्या सल्ल्यानुसार राजा अनेक तीर्थयात्रांना गेला, अनेक यज्ञ आणि विधी केले, भरपूर दानधर्म केला आणि गरिबांना अन्नदान केले. तरीही त्याची पापे धुतली गेली नाहीत आणि ब्रह्महत्येचे ओझे त्याच्यावर कायम राहिले. यामुळे राजा अधिकाधिक चिंताग्रस्त आणि अस्वस्थ झाला. आपल्या प्रवासादरम्यान राजा मिथिला शहरात पोहोचला, जिथे त्याची गौतम ऋषींशी भेट झाली. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन राजाने आपली ओळख करून दिली आणि आपल्यावर ओढवलेली आपत्ती सांगितली. ब्रह्महत्येच्या पापाने त्याला कसे पछाडले आहे हे सांगितले. मग त्याने ऋषींना विनंती केली, हे आदरणीय ऋषी, ही माझी परिस्थिती आहे. कृपया मला मनशांती द्या. आज मला तुमचे दर्शन घेण्याची संधी मिळाली, हे माझे भाग्य आहे. तुमच्या कृपेने मला खात्री आहे की मी या शापातून मुक्त होईन आणि आनंद मिळेल. कृपया मला या पापापासून मुक्तीचा मार्ग दाखवा. राजाची विनंती ऐकून गौतम ऋषींनी त्याचे सांत्वन केले आणि म्हणाले, हे राजा, घाबरू नका, काळजी करू नका. भगवान शिव सर्वांचं रक्षण करतात. महान मृत्युंजय शिव तुमचेही रक्षण करतील. गोकर्ण नावाचे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, जे अत्यंत गंभीर पापे देखील नष्ट करते. या पवित्र भूमीच्या सान्निध्यात कोणतेही पाप टिकू शकत नाही. गोकर्णमध्ये भगवान शिवाचे नुसते स्मरण केल्याने सर्व पापे नष्ट होतात. या ठिकाणी भगवान शिव महाबळेश्वर म्हणून निवास करतात. जसा सूर्यप्रकाश असताना अंधार टिकू शकत नाही, तसा गोकर्णाला भेट दिल्याशिवाय पापांपासून पूर्ण मुक्ती मिळू शकत नाही. हजारो ब्रह्महत्येचे ओझे असलेला माणूसही गोकर्णाला पोहोचल्यावर पापमुक्त होतो. तिथे तपश्चर्या आणि जप केल्याने खूप मोठे फळ मिळते. हे ठिकाण इतके महत्वाचे आहे की ब्रह्मा आणि विष्णू यांनीही आपले दिव्य हेतू साध्य करण्यासाठी येथे तपश्चर्या केली आहे. रावणाने स्वतः कठोर तपश्चर्या केली आणि शिवाचे आत्मलिंग प्राप्त केले, जे नंतर गणेशाने गोकर्णात स्थापित केले. सनक आणि इतर महान ऋषी तसेच अनेक तपस्वी येथे भगवान शिवाची पूजा करतात. पापमुक्त झालेले अत्यंत ज्ञानी जीव देखील या पवित्र ठिकाणी भगवान सदाशिवाची पूजा करतात. गौतम ऋषी पुढे म्हणाले, या विशाल विश्वात गोकर्णपेक्षा मोठे दुसरे कोणतेही तीर्थक्षेत्र नाही. हे राजा, हे पवित्र स्थळ सर्व पवित्र भूमींचे सार आहे. भगवान विष्णू, ब्रह्मा, कार्तिकेय आणि गणेश हे सर्व येथे निवास करतात. गोकर्णमध्ये कोट्यवधी शिवलिंगे आहेत. आता तेथे आढळणाऱ्या दगडी लिंगांचे स्वरूप मी तुम्हाला सांगतो. सत्ययुगात शिवलिंग पांढरे दिसते, त्रेतायुगात ते लालसर होते, द्वापर युगात ते सोनेरी होते आणि कलियुगात ते काळे होते. गोकर्णमधील महाबळेश्वर लिंगाचा खालचा भाग अतिशय गोल आहे आणि तो 7 पाताळांपर्यंत खोलवर पसरलेला आहे. हे अत्यंत पवित्र GokarnaKshetra समुद्राजवळ पश्चिम किनाऱ्यावर आहे आणि ते ब्राह्मण हत्येच्या पापासह सर्वात मोठी पापे देखील जाळून टाकते. जे लोक शुभ दिवशी या ठिकाणी शिवाची पूजा करतात त्यांना दिव्य रूप प्राप्त होते. जो कोणी गोकर्णाला भेट देतो आणि भगवान शिवाची पूजा करतो त्याला ब्रह्माचे सर्वोच्च निवासस्थान प्राप्त होते. समुद्रात स्नान करणे, शिवाची पूजा करणे, पूर्वजांना तर्पण करणे, अन्नदान करणे आणि अमावस्येच्या दिवशी येणारे रविवार, सोमवार आणि बुधवार या दिवशी अग्नियज्ञ करणे यामुळे अनंत फळ मिळतात. महाशिवरात्रीमध्ये बेलपत्रांनी शिवलिंगाची पूजा करण्याची संधी अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र मानली जाते. अशा प्रकारे गोकर्ण तीर्थक्षेत्र सर्वोच्च महत्त्व असलेले आणि अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र शिवतीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी उपवास करणे, जागरण करणे आणि भगवान सदाशिव यांच्याजवळ राहणे यामुळे शिवाच्या दिव्य लोकात जाण्याचा मार्ग मोकळा होतो. गौतम ऋषींनी गोकर्ण महात्म्याचे वर्णन ऐकल्यानंतर राजाने विचारले, हे आदरणीय ऋषी, तुम्ही मला गोकर्णाच्या वैभवाबद्दल सांगितले. भूतकाळात कोणाला त्याचा चमत्कारिक अनुभव आला आहे का? तुम्ही त्याबद्दल कोणतीही कथा पाहिली किंवा ऐकली आहे का? असल्यास कृपया ती माझ्यासोबत सांगा. राजाचा प्रश्न ऐकून गौतम ऋषी म्हणाले, हे राजा, ऐका. महाशिवरात्रीच्या निमित्ताने गोकर्णमध्ये एक भव्य उत्सव होतो. सर्व 4 वर्णांतील लोक तिथे जमतात आणि भगवान महाबळेश्वर शिवाच्या दर्शनाने धन्य होतात.
एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी मीही गोकर्णाला गेलो होतो. दुपारची वेळ होती आणि आम्ही एका झाडाखाली विश्रांती घेत होतो, तेव्हा आम्हाला एक मरणासन्न चांडाळ स्त्री दिसली. ती वृद्ध, आंधळी आणि गंभीर कुष्ठरोगाने ग्रस्त होती. तिचे संपूर्ण शरीर जखमांनी भरलेले होते, त्यात किडे पडले होते आणि दुर्गंधीयुक्त पू आणि रक्त वाहत होते. ती अत्यंत दयनीय अवस्थेत होती. तिच्याकडे योग्य कपडे नव्हते आणि ती क्षयरोगाने त्रस्त होती. विधवा असल्याने तिचे डोके मुंडन केलेले होते. तिने कित्येक दिवस काही खाल्ले नव्हते आणि तहान व भुकेने ती पूर्णपणे हताश झाली होती. तिला कसेबसे चालता येत होते आणि ती वारंवार जमिनीवर कोसळत होती. शेवटी एका झाडाच्या सावलीत तिने विश्रांती घेतली. थोड्याच वेळात तिचा मृत्यू झाला. त्याच क्षणी शिवाच्या लोकातून एक दिव्य रथ खाली उतरला. त्यातून भगवान शिवाचे चार तेजस्वी, शक्तिशाली दिव्य दूत बाहेर आले. त्यांचे शरीर चंद्राप्रमाणे चमकत होते. त्यांनी पवित्र राख लावली होती आणि त्यांच्या हातात शस्त्रे होती. हे पाहून आम्ही विचारले, तुम्ही येथे का आला आहात? दूतांनी उत्तर दिले, आम्ही या चांडाळ स्त्रीला शिवाच्या लोकात घेऊन जाण्यासाठी आलो आहोत. आम्ही आश्चर्यचकित झालो आणि विचारले, अशी पापी चांडाळ स्त्री शिवाच्या लोकात कशी जाऊ शकते? कुत्रा कधी सिंहासनावर बसू शकतो का? तिने तिच्या मागील जन्मात असंख्य पापे केली आहेत. तिने कधीही दया दाखवली नाही किंवा कोणतेही पुण्यकर्म केले नाही. तिने कधीही भगवान शिवाची पूजा केली नाही. तिला आता शिवाच्या दिव्य राज्यात कसे नेले जाऊ शकते? तेव्हा दूतांनी तिच्या मागील जन्माची कथा सांगितली. ती एकेकाळी सौदामिनी नावाची ब्राह्मण कन्या होती, जी असामान्य सौंदर्याने नटलेली होती. तथापि ती विवाहयोग्य झाली तरी तिला योग्य वर मिळू शकला नाही. शेवटी तिच्या पालकांनी तिचा विवाह एका ब्राह्मण पुरुषाशी करून दिला. तिचा वैवाहिक आनंद अल्पकाळ टिकला, कारण तिचा पती लवकरच आजारी पडला आणि मरण पावला. आता तरुण विधवा झालेली सौदामिनी तिच्या आईवडिलांच्या घरी परतली. ती तारुण्यात प्रवेश करत असताना वासनांनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. तिने इतर पुरुषांसोबत गुप्तपणे अनैतिक कृत्ये केली. शेवटी तिची कृत्ये उघड झाली आणि समाजाने तिचा धिक्कार केला. तिच्या स्वतःच्या पालकांनी तिच्या वागणुकीमुळे लाज वाटून तिला सोडून दिले. आता बहिष्कृत झाल्यावर ती उघडपणे व्यभिचार करू लागली. नंतर तिने एका श्रीमंत शूद्राशी लग्न केले आणि त्याला एक मुलगा झाला. दारू आणि मांसाचे सेवन करून तिने सर्व सद्गुण गमावले. एके दिवशी नशेत असताना तिने चुकून एका वासराची कत्तल केली. तिला वाटले ती बकरी आहे. तिने त्याचे कापलेले डोके एका शेल्फवर ठेवले. नंतर त्याची विल्हेवाट लावण्याची योजना आखली. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिला तिची चूक लक्षात आली, तेव्हा तिने अवशेष पुरून आणि वाघ वासराला घेऊन गेला असा खोटा दावा करून ते लपवण्याचा प्रयत्न केला. तिने तिच्या पतीलाही खोटे सांगितले. तिच्या मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी तिला नरकात ओढले, जिथे तिने प्रचंड यातना भोगल्या. नंतर ती जन्मतःच आंधळी असलेली चांडाळ म्हणून पुनर्जन्मली. कुष्ठरोगाने त्रस्त होऊन आणि तिच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी तिला सोडून दिल्याने तिने भीक मागून आपले जीवन जगवले. तिचे शरीर कुजत होते आणि तिला खूप वेदना होत होत्या.
ती चांडाळ स्त्री अनेक रोगांनी आणि असह्य दुःखाने त्रस्त होती. तिला मृत्यूची आस लागली होती, पण तो येत नव्हता. मग माघ महिना आला, ज्यामध्ये गोकर्णमध्ये महाशिवरात्रीचा भव्य उत्सव साजरा केला जातो. विविध गावांतील भाविक भगवान महाबळेश्वराच्या दर्शनासाठी जमले होते. ते शिवाचे नामस्मरण करत होते, गाणी गात होते आणि भक्तिभावाने नृत्य करत होते. ती चांडाळ स्त्री देखील इतर भिकाऱ्यांसोबत चालत होती, रडत होती आणि भिक्षा मागत होती. तिने कित्येक दिवस काही खाल्ले नव्हते. तिच्या अंगावर कपडे नव्हते आणि ती गंभीर कुष्ठरोगाने त्रस्त होती. तिच्या संपूर्ण शरीरातून दुर्गंधी येत होती. हात जोडून ती हताशपणे विनवणी करत होती, दया करा, थोडी तरी दया दाखवा. पण कोणीही तिच्याकडे लक्ष दिले नाही. तिने असंख्य जन्मांत कोणतेही पुण्यकर्म केले नसल्यामुळे जिवंत असतानाही तिला प्रचंड यातना भोगाव्या लागल्या. महाशिवरात्रीच्या दिवशी ती गोकर्णाला पोहोचली, जिथे हजारो लोक भगवान शिवाच्या दर्शनासाठी जमले होते. कोणीही तिला अन्न दिले नाही, त्यामुळे तिला उपवास करावा लागला. एका भक्ताने तिची थट्टा करत तिच्या हातात भिक्षा म्हणून बेलपत्र ठेवले. ते अन्न नसल्याचे लक्षात येताच तिने ते रागाने फेकून दिले. तथापि नशिबाच्या कृपेने ते पान वाऱ्याने वाहून थेट पवित्र महाबळेश्वर शिवलिंगावर पडले. तिच्या नकळत या कृतीमुळे तिचा नकळत झालेला उपवास, जागरण आणि सतत शिवाचे नामस्मरण ऐकणे पूजेचे स्वरूप धारण केले. या नकळत केलेल्या शिवपूजेने 100 जन्मांची पापे जाळून टाकली. भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या दिव्य सेवकांना तिला शिवलोकात आणण्याचा आदेश दिला. शिवदूतांनी तिच्यावर दिव्य अमृताचा वर्षाव केला, ज्यामुळे तिला दिव्य शरीर प्राप्त झाले. मग त्यांनी तिला सन्मानाने शिवलोकात नेले. ही कथा सांगितल्यानंतर गौतम ऋषी राजाला म्हणाले, हे राजा, तूही गोकर्णाला भेट दे आणि भगवान महाबळेश्वराचे दर्शन घे. तेथील पवित्र पाण्यात स्नान कर आणि शिवपूजा कर. महाशिवरात्रीला उपवास कर आणि भगवान शिवाला बेलपत्र अर्पण कर. असे केल्याने तू सर्व पापांपासून मुक्त होशील आणि शिवलोकात जाशील. हे ऐकून राजा आनंदाने भरून गेला. त्याने गोकर्णाला प्रवास केला, जिथे त्याने भगवान शिवाची अत्यंत भक्तिभावाने पूजा केली. परिणामी तो ब्राह्मण हत्येच्या पापांपासून आणि सती स्त्रीच्या शापातून मुक्त झाला. अशा प्रकारे सिद्धयोगी नर्मधारकाला म्हणाले, यामुळे गोकर्ण हे पवित्र आणि शक्तिशाली ठिकाण आहे. त्यामुळेच भगवान श्रीपादांनी तेथे निवास करणे निवडले. हे श्री गुरु Dattatreयांना समर्पित असो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.